गेल्या 2 महिन्यात झालेल्या पावसामध्ये अमरावती, यवतमाळ, वाशिमसह बुलढाणा, अकोला या 5 जिल्ह्यातील 26 तालुक्यांमध्ये 760 गावांमधील 8,000 घरांची पडझड झाली आहे. शिवाय 2,29,000 हेक्टरमधील पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
चित्र आहे. अनेक ठिकाणी जर पाहिलं तर शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि या शेतीमुळे साचलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीचा अहवाल जर आपण पाहिला तर पश्चिम विदर्भात जर पाहिलं तर एकंदरीतच जो विभागीय आयुक्तांना अहवाल सादर करण्यात आलेला आहे तो अहवाल जो आहे तो 1 जून ते 18 ऑगस्ट या काळातला अहवाल जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. ज्या अहवालाप्रमाणे पश्चिम विदर्भात 26 व्यक्ती, 250 गुरांचा मृत्यू तर 2,29,000 हेक्टर शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पश्चिम विदर्भात प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं पीक जे आहे ते सोयाबीन पीक आहे. सोयाबीनच्या पाठोपाठ वरुड मोर्शिक या क्षेत्रामध्ये संत्रा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान पीक घेतलं जातं. संत्रा पिकाचं देखील नुकसान झालेलं आहे. पुन्हा एकदा बळीराजा जो आहे तो संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की थेट शेतीच्या बांधावर जाऊन आता महसूल विभागानं, कृषी विभागानं पंचनामे करावे आणि एकंदरीतच जे आहे ते शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत कधी जाहीर होते याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.